नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी आहे. या ठिकाणी संपूर्ण मावळ तालुक्यातील स्काउटचे शिक्षकांचं एक वेगळं प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. आपल्यासोबत काही शिक्षक आहेत, आपण त्यांच्यावर थोडं जाणून घेऊया. सर नमस्कार. प्रथम तर आपली ओळख सांगावी.
मी संपतराव रामचंद्र चव्हाण, हिमालय वुड बॅच, आंतरभारती बालग्राम स्कूल, लोणावळा, भुशी डॅम. खरं तर जिल्हास्तरावरून प्रशिक्षण देण्यात येत असलेला मावळ तालुक्याचा स्तरीय उजळणी वर्ग, या उजळणी वर्गाच्या निमित्तानं आज सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेला भेट दिली. अतिशय सुंदर असं मुलांनी नियोजन केलेलं होतं. त्यांच्या शिक्षकांनी विशेष कौतुक, कारण एक वेगळ्या प्रकारचं आगळं वेगळं नियोजन आम्हाला उद्घाटन प्रसंगी पाहायला मिळालं. आणि या शाळेतल्या मुलांनी केलेलं कर्तृत्व, राज्य पातळीवरती किंवा नॅशनल पातळीवरती अटेंड केलेल्या जंबुऱ्या, त्या मुलांनी केलेलं त्यांचं हस्तकलेचे साहित्य पाहिल्यानंतर आम्हालासुद्धा कुठेतरी प्रेरणा मिळाली की आपणही आपल्या शाळेमधल्या अशा विद्यार्थ्यांसाठी काहीतरी चालू करावं. धन्यवाद.
बरं, आपल्या इथे जे आता प्रशिक्षण झालं, साधारण किती शिक्षक वर्ग उपस्थित होते आणि काय माहिती दिली थोडक्यात सांगू शकता?
साधारणतः 150 ते 175 शिक्षक या उजळणी वर्गामध्ये उपस्थित असतील. मग त्याच्यामध्ये गाईड आणि स्काउट दोन्ही पंचायत समिती म्हणजे जिल्हा परिषद शाळा, खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा आणि नगरपालिकेच्या शाळा या सर्वांच्यासाठी हे उजळणी वर्ग पुणे जिल्हा भारत स्काउट अँड गाईड या संस्थेने आयोजित केलेले आहे. आणि यासाठी ते स्वतः जिल्हा आयुक्त किंवा जिल्हा संघटक सर्वजण इथं उपस्थित होते आणि त्यांच्या वतीनं ते प्रशिक्षण सर्वांना देण्यात आलेलं आहे.
ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद.
असतील, अन्सारी मॅडम असतील, सर्व आपण प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहात. आमच्या स्कूलच्या प्रिन्सिपल थपे मॅडम आणि उपस्थित सर्व प्रशिक्षणार्थी, तसंच आपण शिक्षक आहात पण आजच्या या ठिकाणी प्रशिक्षण घेण्यासाठी आलेला आहात. आज आम्ही आमचे भाग्य समजतो की आमच्या स्कूलमध्ये आपण सगळेजण आलात, आम्हाला आपली या निमित्ताने सेवा करण्याची संधी मिळाली आणि आमच्याकडे हा उत्कृष्ट असा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. या ठिकाणी 4 वर्षापूर्वी आमच्या आलम मॅडम स्कूलमध्ये आल्या आणि त्यांनी सर्वात पहिले सांगितलं की आपण स्काउट अँड गाईडमध्ये इथून पुढे भाग घेऊ आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या जोडीला आमच्या भेगडे मॅडम असतील यांना सोबत घेतलं आणि अतिशय चांगले असे विद्यार्थी त्या घडवत चालल्यात. तुम्ही म्हणल्याप्रमाणे स्वयंशिस्त आणि देशभक्ती ही यातून नक्कीच मिळते.
फिटनेस वगैरे यांचा चांगला त्या विद्यार्थ्यांचा राहतो. आमच्याकडं 15 ऑगस्ट, 26 जानेवारी बऱ्याचशा कार्यक्रमांना स्काउट अँड गाईडचे विविध प्रात्यक्षिक, संचलन वगैरे या ठिकाणी होत असतं. अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम आहे आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. आज या निमित्ताने आमचे श्रीकांत सरांचे आमच्या शाळेला भेट दिली. आपणा सर्वांचे मी शाळेच्या संस्थेच्या वतीने, आमचे संस्थेचे मुख्य माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे हेही या कार्यक्रमाला उपस्थिती लावून जाणार होते, पण कामाच्या व्यस्ततेमुळे ते आले नाहीत. मी आपणा सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.
Thank you so much, sir.
So I would like to say that Scout and Guide, this is a very good activity which we conduct every year in the school, and through which our students get trained, improve their confidence and are self-dependent. So that is something which we need to encourage our students. And every year we participate for Rajya Puraskar. Last year we got a chance to participate for Jamboree. And I would proudly like to say that this year our boys are going to Jamboree, Lucknow. So thank you for giving us this opportunity. And I would like to especially appreciate our both teachers, Yashasri ma'am and Rutuja ma'am, who always on their toes, strive hard to ensure that the students are doing their best. So thank you once again and welcome all of you for this program. Thank you so much.
कौशल्य वापरून तयार केलं अशा सर्व स्काउट गाईड व त्यांच्या मार्गदर्शक शिक्षिका आमच्या यशश्री मॅडम आहेत, भेगडे मॅडम आहेत, यांचं खूप अभिनंदन करतोय, कौतुक करतोय. आणि विशेष अभिनंदन की प्रतिवर्षी या शाळेतून राज्य पुरस्कार स्काउट गाईड नेहमी होतात. या शैक्षणिक वर्षात म्हणजे मागच्या जानेवारीमध्ये स्काउट गाईडच्या 75व्या वर्षानिमित्त सेलिब्रेशनसाठी जी जांबोरी त्रिची इथं झाली होती, त्यामध्ये जवळजवळ 8 स्काउट, 8 गाईड्स आपला कॅम्प फायरमध्ये आपल्याला देशातलं दुसरं बक्षीस भेटलं होतं. ते सर्व या चिमुकल्या आपल्या गाईडचं अभिनंदन करायला पाहिजे. सगळ्यांसाठी जांबोरीत सहभागी या गाईडचं आपण अभिनंदन करूया. परत एकदा स्काउट गाईड क्लॅप्स गो. बेडन पावेल यांनी हे लावलेलं रोपटं 1907 साली लावलेलं आहे. त्यावेळेस केवळ 20 विद्यार्थी या स्काउट गाईड शिक्षणाचा लाभ घेत होते आणि आज जगातील 4 कोटी या शिक्षणाचा लाभ घेत आहेत. विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, स्वावलंबन, सेवा, राष्ट्रभक्ती, त्यासोबतच वडीलधाऱ्याचा मान.